आज राष्ट्राला संबोधित करत असताना कृषी क्षेत्रामध्ये स्वतःच्या कामगिरीचा उल्लेख करत असताना शेवटी घोषणा करण्यात आली की तिन्ही कृषी कायदे हे रद्द होत आहे. हा या देशातले शेतकऱ्यांचा एक मोठा विजय. देशाच्या इतिहासाच्या पानावर हे ऐतिहासिक निर्णय आज झालेला आहे, जिथे वर्षभरातून जे लढा शेतकरी देत होते तीन कायद्याच्या विरोधात, काही शेतकऱ्यांनी आपल्या प्राणाची आहुती दिली. शेवटी शेतकऱ्यांवर आरोप झाले की हे खालिस्तानी लोकांचं आंदोलन आहे, राष्ट्रविरोधी लोकांचं आलोदन आंदोलन आहे. त्यांच्यावर अन्याय अत्याचार झाला, त्यांची चिरडून हत्या करण्यात आली. शेकडो शेतकऱ्यांनी आपल्या प्राणाची आहुती दिली. शेवटी मोदी सरकारला झुकवण्याचं काम या देशाच्या शेतकऱ्यांनी केलेलं आहे. पहिल्यांदा सात वर्षामध्ये आम्ही करू तोच कायदा या भूमिकेतून मोदी सरकारने एक पाऊल मागे घेतलेलं आहे. म्हणजे विधानसभेच्या पंजाबची निवडणुका असतील, उत्तर प्रदेशची असतील, कुठेतरी ते हारणार आहे हे त्यांना विश्वास बसलेला आहे. त्यामुळे इतके दिवस नंतर हा कायदा रद्द करण्यात आलेला आहे. हा विजय शेतकऱ्यांच्या, देशाच्या लोकशाही व्यवस्थेचा विजय आहे. आणि मी इतकंच बोलू इच्छितो की ताकदीने, इमानदारीने कुठलाही लढा निर्माण केला तर त्याच्यात यश मिळते. आजचा हा लढा जे वर्षभर शेतकऱ्यांनी चालवला त्याचा यश आहे. आता ही सुरुवात झालेली आहे. आता या देशामध्ये मनमानी कारोबार चालणार नाही. जनतेने उभे राहिले पाहिजे. चूक होत असेल ते बोट दाखवले पाहिजे. अन्याय होत असेल तर संघर्ष केला पाहिजे. जर अन्यायाच्या विरोधात संघर्ष निर्माण केला तर यश मिळते हे निश्चित आहे.